नांदेड ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई, 37 लाख 22 हजारांचा मुद्देमाल जप्त. 27 नोव्हेंबर 2025 नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्याची मोठी आणि अचूक सापळा कारवाई समोर आली आहे. रेली मायफनवाडा येथील खून प्रकरणातील आरोपीच्या शोधात नांदेड ग्रामीण पोलिसांनी आज दिवसभर सर्च ऑपरेशन राबवून तब्बल 37 लाख 22 हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. काय प्रकरण आहे? गुन्हा क्रमांक 1135/2025, कलम 302, 34, 3, 5 भादनवी तसेच महाराष्ट्र चराई जमिनीचा अनधिकृत वापर प्रतिबंधक कायदा अंतर्गत दाखल झालेल्या खून प्रकरणातील आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी मोठी धडक मोहीम राबवली. कोणत्या ठिकाणी धाड? रविवार 27 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 ते सायं 5 या वेळेत पोलिसांनी कोंढवट, विखरणी, लोणी, सिखुर्ला, भानसवाडी, मावडी, गणेशवाडी, पिंपरी, तोंडर, भावडी, खरारी अशा भागांमध्ये सखोल तपासणी केली. कोणता मुद्देमाल जप्त? पोलिसांनी खालीलप्रमाणे महत्त्वाचा मुद्देमाल ताब्यात घेतला. एक टॉवर ट्रॅक्टर, किंमत 50,000 रुपये. पाच चाकी ट्रॅक्टर, किंमत 27 लाख रुपये. थ्री व्हीलर 9 लाख रुपये. दोन दुचाकी 12,000 रुपये अधिक 9,000 रुपये. इतर साहित्य 51,000 रुपये. एकूण जप्त मुद्देमाल 37 लाख 22 हजार रुपये. कोणत्या पथकाने कारवाई केली? ही कारवाई पोलीस अधीक्षक नांदेड श्री अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी, स्थानिक गुन्हे उकल पथक आणि नांदेड ग्रामीण पोलिसांची संयुक्त मोहीम यात सहभागी झाली. पोलिसांचे वक्तव्य. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेनंतर आरोपी पळून गेल्याने त्याचा शोध घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात कॉम्बिंग ऑपरेशन हाती घेण्यात आले. या तपासादरम्यान सापडलेला मुद्देमाल गुन्ह्यात वापरण्यात आल्याची शक्यता आहे. आरोपीचा शोध अद्याप सुरू असून लवकरच त्याला बेड्या ठोकल्या जातील, असा विश्वास अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.